नमस्कार मित्रांनो, महापालिकेच्या निवडणुकांसाठी मुंबई मेट्रो कोणी बांधली याचं श्रेय घेण्याचा खूप प्रयत्न झाला. तसंच मुंबई मेट्रोमुळे मुंबईतल्या प्रवासाची समस्या कशी सुटली आहे, एका तासात तुम्ही कुठूनही कुठे कसे पोचू शकता याचाही खूप गवगवा झाला. पण प्रश्न सुटलेला नाही आहे, तर तो अधिक बिकट होत चाललेला आहे आणि त्याचं उत्तर मेट्रो नाही आहे, त्याचं उत्तर नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आणि मुंबई आणि आजूबाजूच्या शहरातले आयुक्तालय, आयुक्त आणि त्यांच्या हाताखाली बांधकामांना दिली जाणारी परवानगी हा आहे. आणि हे जेव्हा आपल्याला लक्षात येणार आहे तोपर्यंत पुलाखालनं किती पाणी वाहून गेलं असेल कल्पना नाही, कदाचित लक्षातही येणार नाही, कारण याच्यात एवढा पैसा वाहतो, एवढा पैसा वाहतो की आपल्याला लक्षात येणार नाही. घटना अशी आहे की प्राध्यापक आलोक सिंग यांची धावत्या लोकलमध्ये ओमकार शिंदे नावाच्या दुसऱ्या एका प्रवाशांनी हत्या केली. कशासाठी? तर गाडीत गर्दीमध्ये उभं राहण्याच्या किंवा उतरण्यावरून वाद निर्माण झाला आणि या वादात रागाच्या भरात ओंकार शिंदे कुठेतरी खेतवाडीमध्ये काम करत होता, दोघेही मालाडलाच राहत होते आणि त्याच्या खिशात काहीतरी एक धारदार पकड होती, ती पकड त्यांनी आलोक सिंग यांच्या पोटात खुपसली. आलोक सिंग हे पार्ल्याच्या किंवा जुहूच्या NM Narsee Monjee महाविद्यालयात शिकवत होते, 32 वर्षाचे होते. त्यांचे वडील संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा जो सुरक्षा रक्षक असतात ज्यांच्यासोबत, त्यामध्ये ते होते आणि त्यामुळे बातमी राजनाथ सिंग यांच्याकडे गेली. राजनाथ सिंग यांनी तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन केला. हल्ली सगळीकडे CCTV आहेत आणि त्यामुळे ओंकार शिंदेला अटकही झाली. वाईट या गोष्टीचं वाटतं की या विषयावरनंही आता राजकारणाला सुरुवात होईल. हिंदी आणि इंग्रजी माध्यमांनी या सगळ्याला ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवायला सुरुवात केलेली आहे. मराठी वाहिन्या याला मराठी विरुद्ध अमराठी अशा प्रकारे सादर करण्याचा प्रयत्न करतील. हे अतिशय दुर्दैवी आहे, कारण अशा प्रकारच्या घटना एक लोकल रेल्वेचा प्रवासी म्हणून मी आठवड्यातनं किमान 3 वेळा 4 वेळा अशा गोष्टी घडतात, या तुमच्या अवतीभोवती घडतात. मुंबईत लोकलला गर्दी पूर्वीही असायची, पण आता ही गर्दी आणखी वाढलेली आहे.
मेट्रोनी त्याच्यात काडीचाही फरक पडलेला नाही आहे. याचं कारण मेट्रो जेवढ्या लोकांना सामावून घेऊ शकते त्याच्या दुप्पट लोकांसाठी घरं मुंबईच्या परिसरात बांधली गेलेली आहेत आणि तिथे लोकल सेवाच सुरू होत नाही आहेत. ज्या आहेत त्या लोकल सेवा, अनेक लोकल सेवा बंद केलेल्या आहेत. किंवा एक लोकल सेवा होती, समजा छत्रपती शिवाजी महाराज ते कसारा ही एक लोकल, एक छत्रपती शिवाजी टर्मिनस ते कल्याण किंवा ठाणे अशी एक सेवा दाखवायची आणि ठाणे ते कसारा अशी दुसरी सेवा दाखवायची आणि आम्ही अधिक सेवा सुरू केल्या असं सांगायचं. म्हणजे सरळ सरळ धुळफेक करायची. या अशा गोष्टी चालू आहेत. मध्येच असं काही घडलं की सगळ्या लोकल AC करायच्या किंवा AC न करता दरवाजे बंद करायचे अशा सूचना केल्या जातात. पण हे खरं आहे की दररोज लोकलमध्ये भांडणं होतात. ही भांडणं अतिशय किरकोळ गोष्टीवरनं सुरू होतात की तू दरवाजा अडवून का उभा राहिला, की AC म्हणजे दारात उभं राहणं म्हणजे AC, कारण हवा तिकडनं येते म्हणून, की ते फक्त तुम्हीच हवा खायची का, कारण त्याच्यातही टोळकी असतात, ग्रुप्स असतात आणि एक ग्रुप दुसऱ्या ग्रुपला, दुसऱ्या सामान्य माणसाला येऊ देत नाही, दरवाजे अडवून उभे राहतात. एकच माणूस उतरू शकेल किंवा दोनच माणसं एका वेळेला उतरू शकेल एवढीच जागा ठेवली जाते. त्याच्यातनं अनेकांना उतरता येत नाही. जर तुम्ही ताकदवान नसाल तर तुम्ही काही करू शकत नाही. जर तुम्ही ताकदवान असाल तर तुम्ही भांडता आणि मग भांडण सुरू झालं की मग त्या एका माणसाचे मित्र त्या भांडणात पडतात, आई बहिणीवरनं शिव्या दिल्या जातात, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात, मग इतर सहप्रवासी ओरडायला लागतात. मग त्यांनी दमदाटी केली की बरेचदा हे भांडण थांबतं, पण दरवेळेला हे थांबतं नाही. कधी कधी हे प्लॅटफॉर्मवर उतरून त्याचं मारामारीत रूपांतर होतं. पण ही जी घटना आहे की खिशातल्या हत्याराने सहप्रवाशाला, ज्याला तुम्ही ओळखतही नाही आणि जो मारणारा होता तोही काही गुन्हेगारी पार्श्वभूमीचा नव्हता, संतापाच्या भरात पोटात त्यांनी ते हत्यार खुपसलं. रेल्वे स्टेशनवर मदतीचीही सोय नाहीये, कारण पूल अशा ठिकाणी बांधले जिथे गाड्याच थांबत नाहीत. म्हणजे इतका भोंगळ कारभार आहे ना रेल्वेचा. नवीन पूल बांधतात पण दोन माणसं चार माणसं चढू शकतील एवढेच अरुंद बांधतात. म्हणजे ते का अरुंद बांधतात कल्पना नाही. आणि त्यामुळे पटकन कोणाला तातडीची वैद्यकीय सेवा मिळवून द्यायची तर पुलावरनं स्टेशन क्रॉस करायला 10-10 मिनिटं लागतात, एवढी गर्दी असते पुलांवर गर्दीच्या वेळेला. आणि त्यामुळे या सगळ्या हलगर्जीपणामध्ये आलोक सिंग यांचा मृत्यू झाला. या मृत्यूनंतर आता राजकारण जोरदार होईल, महापालिकेच्या निवडणुकांशी ते जोडलं जाईल. काल जसं कल्याणमध्ये काहीतरी झालं की शॉवरमा गाडी लावण्यावरनं मनसे विरुद्ध प्रशासन याची बातमी, आणि मग ती गाडी अधिकृत आहे अनधिकृत आहे, तिथे गॅस सिलेंडर ठेवणं योग्य आहे का अयोग्य आहे, पण एका मराठमोळ्या तरुणीला गाडी ठेवण्यावरनं कल्याण पोलीस किंवा कल्याण आयुक्त हेच का खरं मराठी माणसाचं सरकार आहे वगैरे अशा प्रकारे बातमी दाखवण्यात आली. याच्यामध्ये सामान्य लोक बघताना सारासार विचार करू शकत नाही.
अशा प्रकारे आता हिंदी माध्यमं दाखवतील कशा प्रकारे मराठी लोकांच्या गुंडगिरीमुळे एका उत्तर भारतीय आणि संरक्षण मंत्र्यांच्या ताफ्यातल्या सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियाला त्याच्या बायकोच्या वाढदिवशी, बघा म्हणजे त्याच्या बायकोच्या वाढदिवशी त्याची हत्या झाली आणि याचं खापर मराठी माणसांच्या डोक्यावर फोडण्याचे हिंदी माध्यमं प्रयत्न करतील. त्याच मालकाची मराठी चॅनल, म्हणजे मालक एकच, हिंदी चॅनल दाखवतील कशा प्रकारे मराठी लोकांच्या दादागिरीमुळे एका उत्तर भारतीयाचा, ते आलोक सिंग होते, त्यांचा जन्म मुंबईतला, अख्खं आयुष्य मुंबईत गेलं, शिकवायचे पण मुंबईत, म्हणजे त्यांना कोणी परप्रांतीय तसं म्हणू शकणार नाही, पण माध्यमं त्यांना मराठी लोकांच्या गुंडगिरीचा बळी असं दाखवतील आणि त्याच मालकांची मराठी माध्यमं त्यांना भैया लोकांमुळे, परप्रांतीयामुळे मुंबईची अवस्था किती बिकट झालेली आहे की रेल्वेमध्ये प्रवास करणं अशक्य झालेलं आहे. कारण अशा प्रकारे वाद निर्माण करून त्याच्यावर पोळ्या भाजायची सवय माध्यमांना कायमच आहे. पण ह्यातला जो प्रश्न आहे तो मेट्रोचा नाही आहे, हा प्रश्न आहे मुंबई आणि MMRमध्ये, म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या व्हिजननुसार वाढवण ते दिघीमध्ये आणि इकडे पुणे नाशिक या भागामध्ये आपण किती कोटी लोकसंख्येचं नियोजन करणार आहोत का? आओ जाओ घर तुम्हारा याप्रमाणे सगळीकडे 4चा FSI देऊन टाकू आणि 10 कोटी लोक याच भागात वसू, अशा प्रकारे आपण काम करतोय. कारण ज्या प्रकारे इमारती उभ्या राहत आहेत, ज्या भागामध्ये दलदल होती त्या भागामध्ये इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, अनधिकृत चाळी उभ्या राहिलेल्या आहेत, झोपडपट्ट्या उभ्या राहिलेल्या आहेत, त्याच भागाबरोबर सरकार नवीन प्रकल्प सुरू करतं की मग पुनर्वसन, पुनर्वसन केलं की आडव्या झोपडपट्ट्यांच्या उभ्या झोपडपट्ट्या करायच्या. पण तिथे रेल्वे सेवा किती असली पाहिजे हे मला खरंच कळवा, मुंब्रा, दिवा, कोपर ही जी 4 स्टेशनं मध्य रेल्वेवर आहेत आणि पश्चिम रेल्वेवर तर बोरिवलीच्या पुढे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही भाग्यवान असला पाहिजेत किंवा बलदंड असलं पाहिजेत तरच तुम्हाला रेल्वेने प्रवास करता येतो. आणि तिकडे हा वर्सोवा, दहिसर वगैरे जो काही कोस्टल रोड बांधून त्याचा उपयोग होणार नाहीये, त्यांच्यासाठी मेट्रोचाही उपयोग होणार नाही, त्यांच्यासाठी लोकल हीच सेवा जी विरारहून चर्चगेटला तासाभरामध्ये आणू शकते. पण या भागामधल्या लोकसंख्येचं नियोजन न झाल्यामुळे पूर्वी कसं होतं, पूर्वी लोकलचं जे ट्रॅफिक होतं ते नॉर्थ साऊथ असायचं आणि त्यामुळे सकाळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस चर्चगेटकडे जाणाऱ्या गाड्यांना गर्दी असायची, संध्याकाळी कल्याण डोंबिवली किंवा वसई विरारकडे जाणाऱ्या गाड्यांना गर्दी असायची आणि एरवी तुम्ही जर प्रवास केला तर तुम्हाला बसायला मिळायचं. आता पूर्वीचे जिथे उद्योग होते तिथे आता कॉर्पोरेट कंपन्यांची मोठी GCC वगैरे सगळं सुरू होत आहे, त्यामुळे उत्तर दक्षिण, दक्षिण उत्तर, पूर्व पश्चिम कसंही लोकांचे प्रवास सुरू झालेले आहेत.
आजच्या काळात जेवढी गर्दी दादर अंधेरीला नसते तेवढी गर्दी बदलापूरहून कर्जतला जाताना, कल्याणहून कर्जतला जाताना, कारण गाड्यांची संख्या कमी आहे आणि तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर गृहनिर्माण प्रकल्प सुरू झालेले आहेत. आणि म्हणून म्हटलं की हे जे एकात्मिक नियोजन असतं त्याचं विचार करताना की तिथे जर रेल्वेच्या दोनच लाईन आहेत आणि जर 20 मिनिटांनी एक गाडी आहे, 15 मिनिटांनी एक गाडी आहे, तर किती आपण गृहनिर्माण प्रकल्पांना परवानगी देतो? हे लोक कुठे काम करणार आहेत, कुठे अपडाऊन करणार आहेत, याचा विचार जर नगर नियोजन खातं करत नसेल, याचा विचार जर महापालिकांचं नगर विकास जे काही त्यांचं टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट आहे ते करत नसेल, तर मग आपण कोणापुढे सांगतोय की आम्ही तिसरी मुंबई बांधणार, चौथी मुंबई बांधणार? ही घटना हत्येची दुर्दैवी आहे, पण अशा अनेक घटना अशा घडता घडता म्हणजे जस्ट बाल बाल बच गए अशा प्रकारची भांडणं, मारामाऱ्या दररोज होतात. आणि याच्यासाठी फक्त जसे म्हटलं की हा त्यातला कुठलंही ताळतंत्र नसलेलं शहरीकरण हा त्याचा एक भाग आहे. तसंच कामाचे वाढलेले तास, एकूणच लोकांवर असलेलं प्रेशर, त्याच्यातनं कुठला तरी राग माणसं कुठेतरी काढतात आणि मग किरकोळ गोष्टींचं वादामध्ये आणि वादाचं मारामारीत रूपांतर होतं. या सगळ्याकडे आपण चर्चा पण करत नाही आहोत, ही त्यातली दुर्दैवाची गोष्ट आहे. आजही बातम्या लावल्या तर संजय राऊत काय म्हणाले, उद्धव ठाकरे काय म्हणाले, मनसेचे कोणतरी अभ्यंकर काय म्हणाले, किंवा ह्याच्यावरच सगळी चर्चा आहे. या गोष्टीला गांभीर्याने घेणार आहोत का त्याच्यावर पुन्हा मराठी अमराठी, मराठी माणसाने अमराठी माणसाला संपवलं, अशा प्रकारे हिंदी बातमीदारी आणि मुंबई ही जीवघेणी झालेली आहे कारण परप्रांतीयांनी इथे गर्दी केलेली आहे, अशी मराठी बातमीदारी याच्यात आपण अडकून पडणार आहोत. दावोसचा दौरा यशस्वी झाला, पण या भागाच्या प्रवाशांचं काय? त्यांनी सगळ्यांनी महायुतीला मतदान केलेलं आहे. हे जे लोकलचे प्रवासी आहेत, कारण इथे कुठेही उबाठा सेनेचं अस्तित्व शिल्लक राहिलेलं नाहीये. हा जो मालाड वगैरेचा सगळा म्हणजे मुंबई उपनगर आहे, त्याच्यामुळे भाजपा आणि शिवसेना मुंबई महानगरपालिकेत जिंकलेली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि तसं मुंबईच्या बाहेरच्या सगळ्या महानगरपालिका आहेत तिथे सगळीकडे महायुती जिंकलेली आहे. त्यांना जर आपण लोकलचा, त्यांना मेट्रो नको आहे, त्यांना म्हणजे मेट्रो झाली तर आनंद आहे, पण त्यांचा 80 ते 90% प्रवास हा लोकलनीच होणार आहे. आणि त्यांना ती लोकल AC असली काय किंवा बिगर AC असली काय, दरवाजे बंद असले काय, उघडे असले काय, जे काय, त्याची गर्दी कमी असणं आणि दर 5 मिनिटाला, दर 3 मिनिटाला लोकल धावणं वंदे भारतसाठी, दुरंतो एक्सप्रेससाठी, राजधानीसाठी, शताब्दीसाठी, भागलपूर एक्सप्रेस, गोरखपूर एक्सप्रेस, जौनपूर एक्सप्रेस, त्याच्यासाठी लोकल अडवून ठेवणं, सिग्नलला 10-10, 15-15 मिनिटं उभी करणं कारण कुठली तरी परत दुसऱ्या ठिकाणी जाणारी गाडी थांबले, याच्यातनं त्याला मुक्ती हवी. ती जर मुक्ती आपण त्याला देऊ शकत नसू तर हा बळी जसा पडला तसे अनेक बळी पडण्याची भीती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.